करायचंय, दास्य करायचं. मनात विचार आला, जर या ठिकाणी मी थांबलो, कारण माईन भट्टांचं गाव सराळा वगैरे हे जवळच गाव होतं डोमेग्रामच्या, जास्त काही अंतर नाहीये. मग विचार केला, जर इथे आश्रमामध्ये स्वामींच्या ठिकाणी जर आपण दास्य करायला थांबलो तर आपल्याला नातेवाईक ओळखतील, काय करावं? म्हणून आता दूर कुठेतरी गेलं पाहिजे. हे षडशास्त्र संपन्न असलेले विद्वान ब्राह्मण, शहाशास्त्र होते, अठरा वेद, चार वेद, अठरा पुराण, शहाशास्त्राचे जाणते असलेले. त्यापैकी एक सहावा एक शास्त्र आहे, प्रभाकर नावाचं शास्त्र आहे, ते महाराष्ट्रात नाही शिकवल्या जात. तिकडे ते तेलंगणात जावं लागतं, तिथे एक देवतेचं मंदिर आहे. त्या आपल्या सुखदानी बाबाच्या मंदिराला पहिला छोटा दरवाजा होता लाकडी, तुम्हाला माहिती असेल, आठवत असेल. त्या दरवाजाला असे एक एक रुपया असे सगळे ठोकलेले होते. त्याही पेक्षा एक छोटासा त्या देवतेचं मंदिराला दरवाजा आहे, पोळ आहे, छोटंसं आहे. त्या मंदिरातून आपल्याला वाकून जावं लागतं, सरपटणारा प्राणी ज्या पद्धतीने जातो त्या पद्धतीने जावं लागतं. त्या देवतेला मध्ये विडा व्हावा लागतो आणि मग बाहेर येतं. आणि मग त्या पंडितांचं असं म्हणणं आहे की ती शास्त्र, ती परीक्षा द्यावी लागते आणि मग त्याला ते प्रभाकर नावाचं शास्त्र शिकवलं जातं. माईन भट्ट ते सुद्धा मुखोद्गत होते, परंतु आता मात्र दास्य करायला निघालेला षडशास्त्र विद्वान असलेला ब्राह्मण सरळ रिद्धपुराची वाट धरतायत. दास्य बघा, जो माणूस आतापर्यंत भिक्षेमध्ये नाही, स्वतःच्या ताटामध्ये, चांदीच्या ताटामध्ये, सोन्याच्या जाळीमध्ये पिना पाणी पिणारा माणूस, पाची पक्वान्नाचं भोजन करणारा माणूस ज्या वेळेस रस्त्याने निघाला, स्वामींनी सांगितलं होतं जायचंय ना, दास्य करायचंय ना, भिक्षा मागावी लागेल. आता मात्र भिक्षा मागायचे. अंगावरती असलेले रेशमी वस्त्र रस्त्याने येताना एक ब्राह्मण भेटला, त्या ब्राह्मणाला देऊन टाकलं. त्याच्या अंगावरती असलेले कळकुट्ट मळके कपडे घेतले, स्वतः परिधान केले. उपारण होतं त्या ब्राह्मणाचं, घामाने घाण झालेलं होतं, त्याचा वास येत होता. एक दिवस भूक लागली म्हणून जाताना गावामध्ये भिक्षा मागितली. भिक्षा मागून गावाच्या बाहेर आले, आता भिक्षा खाणार. त्या उपारण्याचा वास त्या भाकरीला लागला होता. ती भाकरीचा घास तोंडाजवळ नेला, वास आला, किळस आली, फेकून दिलं ते अन्न. आता मात्र जेवले नाहीत. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला. आता मात्र चौथ्या दिवशी कडकडून भूक लागली, नाईविलाजानं भिक्षा मागितली. गावाच्या बाहेर येऊन भिक्षा खायला सुरुवात केली. पहिला घास तोंडात टाकला, किळसवानं तोंड करून कसा तरी तो गळ्याच्या खाली घास उतरवला आणि स्वतःच्याच हातानं स्वतःची पाठ थोपटली. माय्या जिंकलास, आता खऱ्या अर्थानं तू जिंकला. विद्वान असलेला अहंकार होता त्या माणसाला. लक्षात घ्या, देवाला अहंकारी असलेला भक्त किंवा माणूस आवडत नाही, अजिबात नाही. पूर्वी मंदिराचे दरवाजे छोटे असायचं, त्याचं कारणच असं होतं, किती मोठा माणूस असला, किती अहंकारी माणूस असला तर देवाच्या दर्शनाला माणसाने वाकूनच गेलं पाहिजे. म्हणून पूर्वीच्या मंदिरांचे दरवाजेही छोटे होते. आम्हाला किती निराभण झालं पाहिजे, आपल्याला तो अहंकार बाजूला ठेवता आला पाहिजे. आता मात्र रिद्धपुराच्या जवळ आलेले माईन भट्ट राजमठ कुठे आहेत विचारायचं कोणाला? चरित्रात आलेलं आहे, चरित्र कधीतरी वाचत जा. आम्ही फक्त स्वतःला महानुभाव पंथाचे अनुयायी म्हणून घेतो. आमच्याकडे सूत्रपाठ नाही, आमच्याकडे लीलाचरित्र नाही आहे, आम्हाला काहीच कळत नाही. कधीतरी त्या वारकऱ्यांच्या घरात जा, ज्ञानेश्वरी दिसते, गाथा दिसते, प्रत्येकाच्या खिशामध्ये भगवद्गीता दिसते, छोटी ज्ञानेश्वरी दिसते ना, आमच्याकडे काहीच नाही. आम्हाला लाज वाटते. एखादा साधू जरी दिसला तरी आम्हाला वाटतं कसं काय दंडवत करावा त्याला. फारसर बदलायला लागलेत आपण, नाही अजिबात नाही. धर्म जोपर्यंत आपण सांभाळत नाही, धर्म जोपर्यंत आपण जोपासत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं आपला उद्धार नाही होणार, नाही होणार. समोर एक माणूस दिसला, त्या माणसाला विचारलं इथे राजमठ कुठे आहे? त्या राजमठामध्ये श्री गोविंद प्रभू राज्य करतायत. त्या माणसानं दुरूनच बोटाच्या अनुकाराने दाखवलं की त्या ठिकाणी राजमठ आहे, तिथे श्री गोविंद प्रभू आहे. त्या माणसानं देव दाखवला म्हणून त्या माणसाच्या पावलाला वंदन करणारा षडशास्त्र विद्वान संपन्न असलेला माईम भट्ट नावाचा ब्राह्मण त्या माणसाच्या त्या पावलाला वंदन करतोय. समोर उभा असलेला माणूस एका मातंग समाजाचा आहे. त्या समाजाकडे बघण्याची समाजाची त्यावेळेची नजर वेगळी होती. आता आपण सगळे एक व्हायला लागलो, आपल्यातले विचार एक व्हायला लागलेले आहेत. कोणी असू द्या जगाच्या पाठीवरती, मी नेहमी सांगत असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असू द्या, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असू द्या, स्वामी श्री चक्रधर महाराजांचं ब्रह्मविद्याशास्त्र असू द्या, काही असू द्या, जगाच्या पाठीवरती आपण सर्व एक आहोत, एका ईश्वराचे आपण लेकरे आहोत. पदयात्रेत आपण घोष वाप-, घोषवाक्य वापरलं जातं, ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करावो परस्परे. स्वामींचं सूत्र आहे, एकमेकांमध्ये परमप्रीती झाली पाहिजे, एकमेकांमध्ये प्रेम राहिलं पाहिजे, एकमेकांबद्दल भाव असला पाहिजे. आता मात्र या माईम भट्टांनी स्वामींना श्री गोविंद प्रभुबाबांना जाताना भेटीसाठी जात असताना श्री गोविंद प्रभुबाबांना गुळ आवडायचा म्हणून पेठेमध्ये गुळ खरेदी केला होता. गेले, ती टोपली त्या ठिकाणी ठेवली, श्री प्रभुबाबांना अर्पण केलंय. आता तिथे दास्य करायचंय, सेवा करायची, नुसती भाकरी खाऊन जमणार नव्हतं, नुसतं भिक्षा मागून जमणार नव्हतं, काय करावं? या माईम भट्टांनी काय दास्य केलं असेल त्या ठिकाणी असेल? या माईम भट्टांनी.